हाय हॅलो फ्रेंड्स, आजचा दिवस थोडा वेगळाच होता. सकाळी ठरवलं होतं की सकाळी लवकर कामं उरकून मेडिकलला जाईल, पण प्लॅन तसा काही झालाच नाही. आज मला कामासाठी बँकेत जायचं होतं. बँकेत गेल्यावर वाटलं दहा पंधरा मिनटामध्ये काम होऊन जाईल, पण तिथे गेल्यावर समजलं आज सगळ्यांचाच बँक डे आहे बहुतेक. खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे खूप वेळ गेला. बसून बसून अक्षरशः कंटाळा आला होता. त्यात भूक पण खूप जास्त लागली होती. असं वाटत होतं जाऊ द्या, हे काम उद्या परत येऊन करू. पण नंतर विचार केला आजचा दिवस तसा गेला, उद्याचा दिवस नको असं जायला, अजून थोडा वेळ वेट करू. नंतर फायनली एवढा वेट केल्यानंतर नंबर आला आणि फायनली काम पूर्ण झालं आणि जीवात जीव आलं. खरंच एवढा वेळ थांबून काम झालं ना तर गोष्टीचं समाधान वाटते, नाहीतर मग जर काम झालं नसतं ना तर खूप जीवावर आलं असतं. त्याच्यानंतर मग घरी गेले आणि घरी मस्त टी व्ही लावली गेल्या गेल्या आणि एवढी भूक लागली होती ना, कारण की आज संकष्टी चतुर्थीचा उपवास होता. मग पटकन छान असा फराळ करायला घेतला, सोबत डब्बा नेला होता तोच डब्बा घेतला आणि पटकन असं छान असं फराळ करून घेतलं. त्याच्यानंतर मग संध्याकाळी थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून जवळच्या मेडिकलला गेले, काही टॅबलेट्स वगैरे घेतल्या आणि या चॉकलेट्सकडे लक्ष गेलं आणि एवढे चांगले चॉकलेट्स दिसल्यावर कोणाचं मन नाही करणार घ्यायचं. मग ते पण छान घेतलं आणि छान असं चॉकलेट खाऊन छान असं दिवसाचा शेवट केला. असा होता माझा आजचा ब्लॉग. Thank you.